घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी आगळी वेगळी अशी एक औषधी सांगत आहे डोळ्यासाठी की तुम्ही करून बघा, चांगल्या प्रकारे ह्याचा गुण आहे. तर काय करायचं, दिव्यदृष्टी आणि डोळ्याचे सर्व विकार जाण्यासाठी आणि दिव्यदृष्टी तुम्हाला निर्माती होईल, कारण डोळ्याचे आजार जाऊन तुम्हाला दिव्यदृष्टी पण यायला पाहिजे. त्याच्यासाठी सांगतोय की काय करायचं आपले दिव्यदृष्टी येण्यासाठी गोरखमुंडी कल्पचूर्ण किंवा गोरखमुंडी चूर्ण भेटतंय. गोरखमुंडी चूर्ण घेऊन काय करायचं, ते पाण्यामध्ये त्याची गोळी तयार करायची. गोळी तयार केली की गोळी सावलीमध्ये सुकवून घ्यायची. ती गोळ्या गोळ्या सुकवून घेतल्या की काय करायचं परत तुम्हाला दररोज झोपायच्या टायमाला ती गोळी आपली काय करायचं, गोळ्या वाळलेल्या परत स्वच्छ प्यायच्या पाण्यामध्ये गोळी पाण्यामध्ये उगळायची. पाण्यामध्ये उकळून डोळ्याला असं अंजन करायचं खाल्ल्या बाजून आणि झोपे जायचं. झोपे गेल्यानंतर असं तुम्ही जर सहा महिने सलग जर अंजन डोळ्याला केलं तर तुमच्या डोळ्याचे सर्व विकार जाऊन तुमच्या डोळ्याला दिव्यदृष्टी निर्मित होईल. दिव्यदृष्टी म्हणजे भरपूर दिव्यदृष्टी तयार होते. दिव्यदृष्टी तयार झाली परत तुम्हाला डोळ्याचा कधीही कंचा विकार होणार नाही, आजार पडणार नाही, डोळ्याला चष्मा लागणार नाही, डोळ्याला लाली होणार नाही, डोळ्याला पडदा येणार नाही, डोळ्याला काचबिंदू होणार नाही. डोळ्याचे सर्व तुमचे जे विकार आहेत सर्व निघून जाणार आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि दुसरा एक आपला चॅनल आहे घरचा तंत्र, ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि तिकडे पण तांत्रिक गोष्टीचे व्हिडिओ आहेत. आणि कुठलं औषध करताना कुठल्या तरी वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा. रामकृष्ण हरी माऊली.